मी एवढं सांगू शकेल की फोटोग्राफीचा व्यवसाय खूप छान आहे.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त नोकरीच्या मागे लागू नका. असे बरेचसे व्यवसाय आहेत की ते दररोज तुम्ही दोन हजार तीन हजार रुपये त्यात कमवू शकता.
बरोबर.
परंतु तरुण मुलांना प रस्त्यावरती काम करायला किंवा गाड्यावरती काम करायला लाज वाटते किंवा पैसे कमवायला नको वाटतात. मौज मजा करायला आणि ऐश करायला फिर आवडतं मुलांना.
बरोबर.
त्यांना फक्त एवढाच विश्वास देतो मी की आईवडिलांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही पैसे कमवा फक्त.
हां.
आईवडील आपोआप खुश राहतील तुमचे.
नमस्कार प्रेक्षको, आपण नक्कीच अ, आपल्या वेगवेगळ्या विषयातून उद्योजक कसं बनता येईल आणि छोट्या मोठ्या व्यवसाय करूनसुद्धा आपला अ, जो उदरनिर्वाह ते कसं करू शकतो हे आपण सध्या बघत आहे. या सिरीजमध्ये आज आम्ही पंढरपूरला असताना फोटो काढून घेतले आणि नक्कीच त्यांच्याशी बातचीत करण्याची आम्हाला संधी मिळाली. तर बातचीत केल्यानंतर आम्हाला कळलं की हा या व्यवसायामध्ये सुद्धा आजसुद्धा भरपूर स्कोप आहे. जरी मोबाईलचा जमाना आला तर आपण म्हणतो की मोबाईलमुळं फोटोग्राफी किंवा फोटो काढणं कमी झालं, तर नाही. आपण कोणत्याही तीर्थस्थळी गेलो तर आपल्याला वाटतं की एखादा फोटो तरी आपल्या जवळ असावा. तर अशाच या फोटोग्राफरला आपण आज भेटणार आहोत आणि त्यांचे मनोगत, त्यांचे अनुभव आपण जाणून घेणार आहेत. तसंच आजच्या जमान्यात फोटोग्राफीमधून काही मिळते का, उदरनिर्वाह होऊ शकतो का, या सगळ्या शक्यता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तर जा वेळ न दवडता आपण थेट त्यांच्याशी बोलूया. नमस्कार माऊली, आपलं नाव सांगा.
माझं नाव बापू व्यवहारे.
अ, व्यवहारे साहेब, आपण हे सुंदररित्या इथं फोटोग्राफी करता, येणारे अ, भाविकांना भरपूर सेवा देता, कधीपासून करता?
मी जवळजवळ फोटोग्राफीचा व्यवसाय दो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून करतो.
वा वा वा.
परंतु चंद्रभागेत मी फोटोग्राफीचा व्यवसाय दोन हजार दहापासून सुरुवात केला.
हां हां
तो आज आजपर्यंत चालूच आहे.
सुरुवात केला. बरोबर बरोबर.
दररोज विविध प्रकारचे विविध देश विविध राज्यातले विविध जिल्ह्यातले वारकरी येतात पांडुरंगात दर्शनासाठी व छान छान फोटो सुंदर काढून फोटो घेऊन जातात माझ्याकडून.
हां. काय अ, साधारण तुम्ही काय त्यांच्याकडून काय म्हणजे रेट घेता बा?
एक लहान फोटो आम्ही चाळीस रुपयाला घेतो, मोठा फोटो साठ रुपयाला घेतो.
हां.
अगदीच एखादा वारकरी किंवा भाविक आलेला असतो, त्याकडे पैसेही नसतात, तो विनंती करतो आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला फोटो काढून द्या, आम्ही आमच्या गावी गेल्यानंतर तुम्हाला पाठवतो मोबाईलवरती.
हं. हां. हां हां. बरोबर.
अशा वारकऱ्यांना पण आम्ही फोटो काढून अगदी देईल ना नाही देईल पण इमानदारीने ते वारकरी देतात फोटो, पण आम्ही त्यांना अडवत नाही किंवा त्यांची हौस पूर्ण आम्ही करतो.
हो. वा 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 वा. खूप सुंदर असं एक अ, पांडुरंग भक्तीचंच काम तुम्ही करताय या ठिकाणी माऊली, आणि आपण भेटून आनंद झाला. काय सांगशाल सर, नवीन जे आता तरुण आहे, एक तुम्ही व्यवसाय निवडलाय आणि नवीन व्यवसाय जे नि- निवडू इच्छित आहे त्यांच्यासाठी काय सांगणार?
हां, त्यांच्यासाठी मी एवढं सांगू शकेल की फोटोग्राफीचा व्यवसाय खूप छान आहे.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त नोकरीच्या मागे लागू नका. असे बरेचसे व्यवसाय आहेत की ते दररोज तुम्ही दोन हजार तीन हजार रुपये त्यात कमवू शकता.
बरोबर.
परंतु तरुण मुलांना प रस्त्यावरती काम करायला किंवा गाड्यावरती काम करायला लाज वाटते किंवा पैसे कमवायला नको वाटतात. मौज मजा करायला आणि ऐश करायला फिर आवडतं मुलांना.
बरोबर.
त्यांना फक्त एवढाच विश्वास देतो मी की आईवडिलांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही पैसे कमवा फक्त.
हां.
आईवडील आपोआप खुश राहतील तुमचे.
एवढं मी बोलू शकतो त्यांना.
खूप छान असा मेसेज दिलाय तुम्ही, कारण तरुण आज मराठी तरुण आहे, विशेषतः मराठी तरुण खूप लाजतोय. त्याला तुम्ही एक चपराक दिली की तुम्ही लाजू नका आणि आईवडिलांना खुश ठेवायचं असेल तर तुम्ही पैसे कमवा, बरोबर.
बरोबर.
आणि त्यासाठी अ, तुम्ही असा छान फोटोग्राफी व्यवसाय करता, वेगळे व्यवसाय तरुण करू शकता, पण त्यांनी व्यवसायात उतरलं पाहिजे, बरोबर.
हां, बरं, एकदम बरोबर, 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 एकदम बरोबर. आणि तरुणांना मी एक एकच सांगू शकेल, घरात बसू नका, नशिबाला दोष देऊ देऊ नका, सरकारला दोष देऊ नका, स्वतःचे व्यवसाय स्वतः निर्माण करा आणि उपजीविका भागवा आपली.
खूप खूप धन्यवाद सर, आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि तुम्हाला तुम्ही आमच्या आमच्याबरोबर राहिला. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा अ, जो काही व्यवसाय आहे तो खूप फल फुलो खूप वाढो, हीच आमच्या पांडुरंगचरणी आम्ही प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.